नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं अभिवाचन प्रेरणादायी या विशेष कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात आजपासून आपण प्रारंभ करत आहोत एका आगळ्या वेगळ्या स्वकथनाचे, मुंबईचे माजी जिल्हाधिकारी वसंत गवई यांच्या स्वकथनाचे पाषाणाचे झराचे अभिवाचन करत आहोत. या अभिवाचन नक्कीच राज्यभरातील तमाम बहुजन समाजातील युवकांना प्रेरणादायी ठरणार आहे. जे मोठे स्वप्न पाहत आहेत प्रशासन जाण्याचे, त्यांच्यासाठी नक्कीच हा एक विशेष मार्ग ठरणार आहे. तर आजपासून सुरू करतो आपण मुंबईचे माजी जिल्हाधिकारी वसंत गवई यांचं स्वकथन पाषाणातील झरा. यामधलं पहिलं टॉपिक आहे जन्मस्थान. त्याला आता आपण लगेच सुरुवात करूया. काळाचा महिमा अगाध आहे. काळ गतिमान आहे. थांबणे त्याला ठाऊक नाही. तो कुणासाठी थांबत नाही. जो थांबला तो संपला ही त्याचे ब्रीद आहे. तो सतत पुढे धावत असतो. त्याच्या पाठीमागे धावताना आपली दमछाक होते, तरी पण आपण त्याच्या मागे धावतच राहतो. माझ्या बाबतीतही असेच घडले. ध्येयाने प्रेरित होऊन मी धावतच राहिलो. दिशा निश्चित होती. पोहोचण्याचे ठिकाण मनात ठरलेले होते. वाटेवर संकटाचे डोंगर आडवे झाले. मी नाही थांबलो. परिस्थितीशी झुंजत राहिलो. मी शिकून मोठा व्हावे हे आईवडिलांचे स्वप्न होते. त्यांची हलाखीची आर्थिक परिस्थिती मला जाणवत होती. त्यांचे कष्ट मला दिसत होते. त्यातून अधिक वेगाने धावण्याचे बळ माझ्या पायात संचारत होते. शेवटी त्यांचे स्वप्न आणि माझे ध्येय पूर्ण करूनच मी विराम घेतला. पुढे मी शासकीय सेवेत प्रशासकीय पदावर सनदी अधिकारी म्हणून दीर्घकाळ कार्यरत असताना समाजहिताच्या दृष्टीने माझ्या अधिकारात मला जे करता आले ते मी आवर्जून प्रामाणिकपणे केले. त्याचेच गमक म्हणून आता सेवानिवृत्तीच्या काळात मी शांत, निवांत, आनंदी जीवन जगत आहे. कर्तव्यवृत्तीपेक्षा जीवनात दुसरे मोठे सुख समाधान नाही. हाच माझ्या स्वकथनाचा प्रमुख केंद्रबिंदू होय. आमचे मूळ गाव जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. जानेफळ हे गाव मेहकरच्या उत्तरेस पंधरा वीस वीस किलोमीटर अंतरावर आहे. फार पूर्वीच्या काळी जानेफळ हे एक महत्वाचे ऐतिहासिक ठिकाण होते असे म्हटले जाते. या अनुषंगाने या गावाचे पूर्व पार्श्वभूमी थोडक्यात जाणून घेणे या ठिकाणी समुचित होईल. त्या काळी निजामशाही संस्थानातील सिंदखेड राजा हा इलाका शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचे वडील सरदार लखुजी राजे जाधव यांच्या आधिपत्याखाली होता. सिंदखेड राजा हे जिजाऊ यांचे माहेर. या प्रकरणातील सर्व गावे त्या काळी निजाम संस्थानात समाविष्ट होती. त्या गावापैकी जानेफळ हे एक गाव होय.
जाधवांच्या काळातील जुन्या ग्रंथामध्ये या गावाचा उल्लेख असल्याचे आढळून येते. याशिवाय याच काळात जानेफळी जिल्ह्याचे एक प्रमुख ठिकाण होते असे सांगण्यात येते, परंतु या बाबतीत तसा काही ठोस पुरावा मिळत नाही. तथापि गावाबाहेर एक माती दगड विटांची जुनी परडी आहे, ती जिल्ह्याच्या प्रशासकीय कचेरीचे कचेरीची इमारत असावी असे गावकरी सांगतात. पुढे ब्रिटिशांनी आक्रमण करून सिंदखेड राजा हा स्वतःशी जोडून घेतला. विशेषतः निजामाचा करार आल्यानंतर वऱ्हाडातील हे गाव ब्रिटिशांच्या राजवटीत गेले. सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजा राजमाता मा जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेड राजा येथे झाला होता. त्यामुळे हे ठिकाण पर्यटन स्थळच नाही तर ऐतिहासिक ठिकाण म्हणून जगभरातील पर्यटक भेट द्यायला येतात. राजमाता जिजाऊ यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तो रंगमहाल, काळाकोट, लखुजी राजे समाधी, चांदणी तलाव, पुतळा बारव, राजला बारव, रामेश्वर मंदिर, निळकंठेश्वर मंदिर, सावकारवाडा अशा अनेक ऐतिहासिक वास्तू आजही पाहायला मिळतात. लखुजी राजे यांचा राजवाडा आणि त्यांचे प्रवेशद्वार हे प्रेक्षणीय असून तीन मजली आहे. प्रवेशद्वाराची दगडी चौ चौकट अतिशय मजबूत आहे. कोरीव काम प्रेक्षणीय आहे. राजवाड्याच्या साधारण वायव्येस तीनशे मीटर अंतरावर काळाकोट उभा आहे. लखुजी राजांचा खापर पणतू राव जगदेव याने काळाकोटाचे बांधकाम म्हणजे भुईकोट किल्ला बांधायला सुरुवात केली होती. परंतु बांधकाम निम्म्यावर आले असता मुघल बादशहाने संभाव्य धोका ओळखून मनाई केली. लखोजी राजांची समाधी अत्यंत सुबक आणि प्रमाणशीर असून वास्तू चौरस्कार आहे चौरसाकार आहे. निजामाने लखोजी राजे आणि त्यांच्या पुत्रांची व नातवांची देखील घाताघाताने हत्या केल्यानंतर केल्यावर म्हणजे रघुजी व सानोजी हे पुत्र आणि यशवंतराव हा त्यांचा नातू या समाधीचे बांधकाम लखोजीचे लहान नातू जगदेवराव यांनी सुरू केले आणि दहा असे अप्रतिम बांधकाम केले आहे हे पाहावयास मिळते. त्या काळातील वरील ऐतिहासिक घडामोडी बघून त्या संबंधाने थोडा उलगडा करावासा वाटतो की थोडासा स्वातंत्र्यपूर्व काळात महाराष्ट्रासह संपूर्ण देशात विविध लहान मोठी सहाशेच्या वर संस्थाने अस्तित्वात होते. पूर्वापार चाललेल्या घराणेशाहीनुसार त्या प्रत्येक संस्थानाचा एक स्वयंसिद्ध राजा संस्थानिक म्हणून राज्य कारभार करत असे. त्याच्या अखत्यारीतील आणि प्रत्येक इलाक्यासाठी एखाद्या शूर कर्तबगार सरदाराची नियुक्ती केली जायची. तो त्या इलाक्याचा प्रमुख प्रशासक मानला जायचा. पंचक्रोशीतील सर्व गावे त्या इलाक्यात केली असत. शेतसारा गोळा करणे, कायदा सुव्यवस्था राखणे, सुरक्षा, प्रशासन आणि न्यायनिवाडा अशी महत्वपूर्ण कामगिरी त्याच्यावर असायची. त्यामुळे त्या इलाक्याचा राजा म्हणूनच लोक त्याला संबोधित असत, मान सन्मान देत असत. एवढेच नव्हे तर त्याच्या सन्मानार्थ गावांना तशी नावे दिली जायची. उदाहरणार्थ सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, इंदगाव राजा, पिंपरी राजा वगैरे. समजा एखादा मुस्लिम सरदार असेल तर सुलतानपूर व त्यांच्या पत्नी संबोधून बीबी अशी गावांची नावे दिली जायची. अशी गावे आमच्या मेहकर तालुक्यात आहेत. पुढे स्वातंत्र्य काळात पूर्वी असलेली शाही संस्थाने बरखास्त करून एका अखंड लोकशाही समाजवादी धर्मनिरपेक्ष भारत देशाची निर्मिती झाली.
मी हे सांगून सांगत होतो की जानेफळ हे आमच्या पूर्वजांचे मूळ गाव आहे. तिथे आमचे आजी आजोबा, वाडवडील, चुलते काके, इतर जवळचे दूरचे सर्व नाते पूर्वापार एकत्र राहत असत. त्यानंतरच्या पिढीतील काही लोक अजूनही तिथे वास्तव्य वास्तव्य करून राहत आहेत. आता अगदी अलीकडच्या पिढीतील काही जण मात्र नोकरी धंदा व्यवसाय निमित्ताने दुसरीकडे इतरत्र स्थायिक झालेले आहेत. ही गोष्ट अलहदा. आमचे पूर्वज नातेवाईक जिथे राहत असत त्याच्या बाजूला गवळी लोकांची वस्ती होती. त्याला गवळीवाडा असं म्हटले जायचे. त्यामुळे गफलत होऊन आम्हाला गवळी असे म्हटले जायचे. आमच्या मूळ गावी आमच्या मूळ गवळी नावाचा असा शब्द पण झालेला होता. तिकडे विदर्भात नागपूर, अमरावतीकडे पुरणपोळी किंवा पाणीपुरी या शब्दांचा उच्चार पुरणपोळी, पाणीपुरी असा होत केला जातो. त्यातले हा एक प्रकार होय. आता आमच्या एकूण गवळी घराण्याबद्दल मी थोडक्यात निवेदन करतो. पूर्वी जानेफळ येथे आमच्या पूर्वज लोकांचे पंधरा वीस कुटुंब राहत होते. त्या काळी सिंदखेड राजा इलाख्याचे लखुजी जाधव हे निजामशाहीतील मराठा सरदार होते. त्यांच्या सैन्यात हे गवळी लोक शिपाई म्हणून होते. त्यातीलच काही लोक सरदारांचे अंगरक्षक होते. सरदार घराण्यातील एखादी महत्वाची व्यक्ती फेरफटका मारण्यासाठी राजवाड्यात बाहेर पडली असेल किंवा इलाक्यातील गावामध्ये प्रशासकीय व्यवस्था पाहण्यासाठी मोहिमेवर असेल तर त्यांच्या संरक्षणार्थ हे लोक त्यांच्या मागे पुढे गमतीला राहत असत. राजघराण्यातील स्त्रियांना कुटुंब कबिल्यासह अन्य गावी जायचे असेल तर तर ते गवळी लोक आपल्या जीवाची पर्वा न करता त्या स्त्रियांना त्यांच्या लेकीबाईंना निश्चित स्थळी सुखरूप पोहोचवून देण्याचे काम करीत असत. कारण तो काळ तसा असुरक्षित होता असे आमचे पूर्वज लोक वेळोवेळी सांगत असत. हा जागा पडून त्यावेळच्या महार लोकांच्या संबंधाने काही ऐतिहासिक घटना घटनांचा संदर्भ देता येईल. पूर्वाश्रमीचे सर्व तथाकथित महार जातीचे लोक हे नागवंशी असून ते शूर महाप्रतापी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली लिहिलेल्या शूद्र पूर्वी कोण होते व शूद्रास या त्यांच्या प्रसिद्ध ग्रंथात नमूद केलेले आहे. हे नागवंशी महार लोक अत्यंत बुद्धिमान, प्रामाणिक, इमानदार आणि विश्वासू होते. सत्यवचनी होते. म्हणून त्यांना पूर्वी गावातील न्याय निवाडा करण्यासाठी नायक म्हणजे पंच म्हणून ग्रामसभेत बोलावले जायचे. गावातील एखाद्या विवादित घटनेविषयी त्यांनी दिलेला निकाल हा अंतिम आणि सर्वमान्य असायचा. हे महार लोक शूरवीर, महापराक्रमी, धाडसी होते. त्याच्या स्थानिक राजा महाराजांना त्यांनी अनेक लढाया जिंकून दिल्या होत्या. म्हणूनच त्या काळी ब्रिटिशांनी आपल्या लष्करात त्यांची मोठ्या प्रमाणात भरती केली होती. एवढेच नव्हे तर ब्रिटिशांनी त्यांच्या सैन्यदलात स्वतंत्र महार बटालियन फौज स्थापन केली होती. पराक्रमी महार सैनिकांचा हाच वारसा पुढे माझे वडील त्यावेळी मिलिटरी झाले असावे असे मला वाटते. पूर्वी महार लोकांच्या नावापुढे नाग असा शब्द जोडला जात असे. खरे तर ही एक सन्मानपूर्वक दिलेली पदवी होती. यामागची काही कारणे सांगता येतील. याआधी मी उल्लेख केल्याप्रमाणे हे लोक मूळचे नागवंशी धर्मीय होते. त्यांच्या अनुसरून त्यांना नाग असे संबोधले जायचे. पुढे चालून नाग या शब्दाचे नाग असे रूपांतर झाले. दुसरे कारण असे की त्यानंतर हेच लोक पुढे द्वारपाल म्हणून त्या काळात ऐतिहासिक गड किल्ल्याचे शत्रूपासून संरक्षण करायचे. तसेच ते तत्कालीन राजांचे अंगरक्षक.
म्हणून राजदरबारी दिमतीला असायचे. त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांना महत्त्व दिले जायचे. एवढेच नव्हे तर राजाच्या सैन्यातील फौजी ते सेनापती असायचे. लढाईमध्ये सैन्याच्या विशिष्ट तुकड्यांचे ते नेतृत्व करायचे, म्हणून त्यांना नायक किंवा नाईक असे म्हटले जायचे. या दोन्ही शब्दाचा अर्थ प्रमुख नेता असा होतो. पुढे नायक किंवा नाईक या शब्दाचा अपभ्रंश होऊन त्यांचे नाग असे संक्षिप्त रूपांतर झाले. सन अठराशे अठरा मध्ये इंग्रज आणि पेशव्यामध्ये भीमा कोरेगाव येथे जी लढाई झाली होती त्या लढाईत महार सैनिकांचा पर्यायाने इंग्रजांचा विजय झाला होता. त्या विजयाप्रित्यर्थ इंग्रजांनी त्या ठिकाणी एक विजयस्तंभ उभारला होता. त्या विजयस्तंभावर लढाईत शहीद झालेल्या सैनिकांची नावे सन्मानपूर्वक कोरलेली आहेत. ती अशी: सोमनाथ, रायनाथ, गोदनाथ, रामनाथ, भगनाथ इत्यादी. थोडक्यात नाग या उपाधीचा असा इतिहास होय. पूर्वापासून सर्व तथाकथित महार जातीचे लोक हे नागवंशी होते आहेत. महाराष्ट्रात सर्वप्रथम या नागलोकांची मुख्य वस्ती नागपूर आसपासच्या भूप्रदेशात होती. तिथून जवळच एक नदी वाहते, तिचे नाव नाग नदी असे आहे. तेथे तिथून सुमारे तसेच तिथून सुमारे वीस पंचवीस मैल अंतरावर नागार्जुन टेकडी आहे. तिथेच या नागलोकांची वस्ती होती. त्यावरूनच नागनदी आणि नागपूर हे नाव पडले आहे. पूर्वी तिथे या नागलोकांचा एक राजा होता असे प्रसिद्ध इतिहासकार रॉबर्टसन यांनी त्याच्या महार लोक या ग्रंथात नमूद केले आहे. यावरून पूर्वी एकेकाळी महार नागवंशी लोक राज्य करत होते हे सिद्ध होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली लिहिलेल्या शूद्र पूर्वी कोण होते या त्यांच्या ग्रंथात त्यांनी हे स्पष्टपणे लिहून ठेवले आहे. तसेच आजचे महार लोक हे नागाचेच वंशज आहेत असे त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी धम्मदीक्षा समारंभात लाखो लोकांच्या उपस्थित दिलेल्या भाषणात प्रकटपणे सांगितले आहे. यावरून धम्मदीक्षा घेण्यासाठी त्यांनी नागपूर हेच ठिकाण का निवडले असावे याचाही सहज उलगडा होतो. हे नागवंशी महार लोक बुद्धिमान होते, हे अत्यंत प्रामाणिक, इमानदार आणि विश्वासू होते, सत्यवचनी होते. म्हणून त्यांना पूर्वी गावातील न्यायनिवाडा करण्यासाठी सर सरनाईक म्हणजे पंच म्हणून ग्रामसभेत बोलावले जायचे. गावातील एखाद्या विवादित घटनेविषयी त्याने दिलेला निकाल हा अंतिम आणि सर्वमान्य राहत असे. तसेच हे महार लोक शूरवीर, महापराक्रमी होते, धाडसी होते. त्यांच्या संस्थानिक राजा महाराजांना त्यांनी अनेक लढाई जिंकून दिल्या होत्या. म्हणून त्या काळी ब्रिटिशांनी आपल्या लष्करात त्यांची मोठ्या प्रमाणात भरती केलेली होती. एवढेच नव्हे तर झुंजार महाप्रतापी म्हणून ब्रिटिशांनी त्यांच्या सैन्यदलात स्वतंत्र महार बटालियन फौज स्थापन केली होती. हे महार लोक शूर, पराक्रमी, नीतिवान असले तरी पेशवे काळात त्यांना व इतर तत्सम जातीच्या लोकांना शूद्र, अनुच्च, अस्पृश्य, अनटेचबल म्हणून समाजात बसून ठेवण्यात आले होते. त्यांच्यावर अनेकविध अमानवीय सामाजिक बंधने लादण्यात आले होते. त्यांचा शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा नाना स्वरूपात अनेक अमानुष छळ करण्यात आला. याविषयी अधिक विस्ताराने इथे सांगण्याची गरज वाटत नाही, कारण मनुस्मृती या प्राचीन हिंदू धर्मग्रंथात याबद्दल संपूर्ण सविस्तर नोंद केलेली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांनी या ग्रंथाचे दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर रोजी महाड येथे जगजाहीर दहन केले होते. महार लोक कसे शूर पराक्रमी होते यासंबंधी तथाकथित अनेक उदाहरण देता येते. त्यापैकी एक दोन प्रसंग इथे सांगतो. त्याचे असे झाले की इसवी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रज आणि त्यावेळचे पेशवा यांच्यामध्ये भीमा कोरेगाव येथे भीमा नदीच्या काठी घमासान लढाई झाली. त्यावेळी महार सैनिक मोठ्या प्रमाणात सैन्यात होते. दरम्यान पेशवे काळात तथाकथित महार आणि इतर अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातींच्या लोकांवर भयंकर अन्याय अत्याचार झाले होते. त्यांना अत्यंत हीन दर्जाची वागणूक देण्यात आली होती. त्याचा रोष महार सैनिकांच्या मनात अगोदरपासून होताच. त्याचा रोष घेण्याची वेळ घेण्याची घेण्याची वेळोवेळी या लढाईच्या निमित्ताने आयतीच चालून आली होती. म्हणून महार सैनिक पेशव्यांच्या विरोधात इंग्रजांच्या बाजूने लढले. पेशव्याकडून घोडदळ पायदळ असे मिळून अठ्ठावीस हजार सैनिकांची फौज तैनात करण्यात आली होती, तर इंग्रजाकडून केवळ पाचशे महार सैनिकांना कडे देत होती. ही लढाई सलग एक दिवस आणि एक रात्र चालली. त्यात पेशव्यांचे हजारो सैनिक ठार झाले. भीमा नदीच्या पात्रात रक्ताचे पाट वाहिले. महार सैनिकांच्या पोटी पेशव्यांचा टीका लागला नाही. शेवटी उरल्या सुरल्या सैनिकासह त्यांना रणांगणातून पळ काढावा लागला. महार सैनिकांचा विजय झाला. या अद्भुत अशा विजयाप्रित्यर्थ त्यावेळी इंग्रज सरकारने त्या ठिकाणी एक दिव्य विजयस्तंभ उभारला होता. तो अजूनही तिथे दिमाखात उभा आहे. लढाईत वीरमरण आले आलेल्या शहीद झालेल्या वीस आणि जखमी झालेल्या तीन सैनिकांची नावे त्यांच्या स्मरणार्थ सन्मानपूर्वक त्या स्तंभावर कोरलेली आहे. दिनांक एक जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी बाबासाहेब त्या ठिकाणी जाऊन विजयस्तंभाला मानवंदना दिली होती. तेव्हापासून दरवर्षी एक जानेवारीला देशभरातून हजारो लोक तिथे जाऊन येऊन त्या विजयस्तंभाला सलामी देतात, अभिवादन करतात. दुसरी घटना अशी की इसवी सन सतराशे पंच्याण्णव मध्ये झालेली खर्ड्याची लढाई प्रसिद्ध आहे. त्या लढाई लढाईतील महार सैनिकांच्या शौर्याबद्दल त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी मिरज तालुक्यातील कळंबी हे गाव त्यांना वतन म्हणून दिले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारातील महार सैनिकांनी गडकिल्ले सर करण्याच्या मोहिमेत प्राणाची बाजी लावून मोलाची कामगिरी बजावली होती. साहित्यिक शंकरराव खरात यांनी त्यांच्या महाराजांच्या इतिहास ग्रंथात नमूद केल्याप्रमाणे एकेकाळी ईस्ट इंडिया कंपनीच्या मुंबई लष्करात पंचवीस महार रेजिमेंट रेजिमेंट्स होते. त्यात सुमारे सात हजार पंच्याहत्तर हजार महार सैनिक होते. त्यांनी गेल्या दोन दोन महायुद्धात तसेच पाकिस्तानबरोबर झालेल्या लढाई लढायांच्या वेळी आपली बहादूरी दाखवली होती. यावरून महार लोकांचा कसा महा महाप्रतापी तेजस्वी इतिहास आहे हे आपल्या लक्षात येईल. बाबासाहेब म्हणायचे, those who do not know their history cannot create history. अर्थात जे लोक आपला इतिहास जाणत नाहीत ते इतिहास निर्माण करू शकत नाहीत. तर मी आमच्या जानेफळ या गावाबद्दल सांगत होतो. आमच्या आजो आजोबा पंजोबापासून वडिला वाडवडिलापर्यंत अशा पिढ्या पिढ्यानपिढ्या आमचे पूर्वज तिथे राहत असत. आमचे वडील आमच्या लहानपणी आम्हा भावंडांना सांगायचे. त्यावेळी त्या काळी खूप गरिबी होती. गावातील जवळजवळ सर्व शेतजमीन कुणबी, मराठा, देशमुख, मारवाडी अशा तथा तथाकथित उच्च सवर्ण लोकांच्या मालकीची होती. त्यातील काही अल्प भूधारक असले तरी त्यांची आर्थिक स्थिती उत्तम होती. ते श्रीमंत होते. याउलट इतर सवर्ण वर्गातील लोक मात्र अत्यंत गरीब होते. खाण्यापिण्याची वस्त्रविणाची सोय नव्हती. ते भूमिहीन शेतमजूर कामगार बेघर बेसहारा होते. त्यामुळे ते दुसऱ्यांच्या शेतावर शेतात राबत असत, मोलमजुरीची कामे करत असत.
दुसऱ्यांची गायगुरु राखण्याचे काम करत असत. शेतमजुराकडून त्यांची प्रचंड आर्थिक पिळवणूक केली जायची. त्यांनी केलेल्या कामाची योग्य आणि वेळेवर मजुरी दिली जात नसे. अशा प्रकारे हे हलाखीचे जीवन जगत असत. माझ्या वडिलांना वडिलांनी सुद्धा लहानपणी गुरे राखण्याची, शेत शेतमजुरीची कामे करून शिक्षण घेतले, असे ते आमच्या लहानपणी आम्हा भावंडांना कधी कधी सांगायचे. जुन्या काळातील त्यांच्या या अशा विदारक आठवणी ऐकून आम्ही व्यथित होऊन जायचो. म्हणून मी नोकरीला लागल्यानंतर स्वतःसाठी काही न करता आईवडिलांना शेती घेऊन दिली. आमच्या कुटुंबाच्या बाबतीत त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी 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 होती, ती अशी की त्यावेळी म्हणे आमच्या कुटुंबाकडे काही म्हशी, शेळ्या अशी काही दुभती जनावरे पाळलेली होती. त्यामुळे दूध त्याच्या घरगुती व्यवसाय केला जायचा. त्यातून घर खर्चाला तेवढाच हातभार लागत असे. त्या जित्रांबा त्या जित्राबांची सोडबांध करणे, त्यांना रानात चारायला घेऊन जाणे, दुधाची धार काढणे इत्यादी कामात घरचे लहान मोठे सर्वजण गुंतलेले असायचे. आमच्या वडिलांचे वडील सुद्धा आई वडील सुद्धा हेच काम करत असत. त्यावेळी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. त्यावेळी आमच्या घरात दगडाने बांधलेली खोल निमुळती विहीर होती, ती अजूनही आहे. त्या विहिरीचे पाणी फारसे पिण्यायोग्य नव्हते. त्यामुळे ते पाणी गुराढोरांसाठी, आंघोळी आंघोळी पांघोळीसाठी, भांडी कुंडी कपडे धुण्यासाठी वापरले जात असे. अशा अनेक जुन्या पाण्या बारीक सारीक गोष्टी आईवडील आम्हाला सांगायचे. त्यांनी सांगितलेल्या या सर्व गोष्टी आम्ही आम्हा भावंडाच्या जन्माआधीच्या आहेत. जाणीव येथे माझा आजोबा माझे आजोबा वडिलांचे वडील एका मोठ्या जमीनदाराकडे शेती काम करत असत. त्या जमीनदाराची मुले माझ्या वडिलांच्या वयाची होती. ती मुले शाळेत जायची ते पाहून माझ्या आजोबांनी सुद्धा माझ्या वडिलांना वयाच्या सुमारे नवव्या वर्षी शाळेत पहिल्या वर्गात टाकले. त्यावेळी कोणी दलितांच्या गरिबांच्या मुलांनी शाळेत जाणे हे नाविन्यपूर्ण होते. त्याच्यापूर्वी माझ्या वडिलांचे काका प्रायव्हेट ट्युशन घेऊन तिसरीपर्यंतची परीक्षा पास झाले होते. त्यांना लिहिता वाचता येत होते, गणित करता गणित करता येत होते. त्यांच्या प्रेरणेने त्यांच्याच प्रेरणेने माझ्या आजोबांनी माझ्या वडिलांना शाळेत घातले. तिथे चौथीपर्यंत शाळा होती. माझे वडील तिथे चौथीपर्यंत शिकले. चौथीमध्ये माझ्या वडिलांना चांगले मार्क मिळाले. त्यावेळेला तिथे जे मोठे शेतकरी होते त्यांच्या शेतात माझे आजोबा काम करत असत. त्या लोकांच्या शेतात ही बाब आली. त्यांना समजा त्यांना समजले की हा मुलगा दलित समाजा समाजाचा असून सुद्धा हुशार आहे आणि म्हणून त्यांनी माझ्या वडिलांना पुढे शिक्षण द्यावे असा आग्रह माझ्या आजोबाकडे केला. परंतु घरची परिस्थिती अत्यंत वाईट होती. माझ्या वडिलांना एक मोठा भाऊ होता, तो म्हणजे माझे मोठे काका. ते तिथे तिथे राहत असत. एकत्र कुटुंब होते. त्यावेळेला माझ्या वडिलांना पुढे शिक्षण घेण्याची घेण्याची सोय नसल्यामुळे माझ्या आजोबांनी त्यांना चिखली येथे एका वसतिगृहात ठेवले होते. त्यावेळेला दलित समाजातील मुलांसाठी एक वसतिगृह भटकर नावाचे गृहस्थ चालवत असत. वसतिगृहाचा खर्च दर महिन्याला वसतिगृहात सरकार देत असत. माझ्या वडिलांनी पुढे चौथीपासून ते सातवीपर्यंत शिक्षण घेतले. त्यापुढचे शिक्षण सुद्धा त्यांनी तिथे मोरणा मोरण हायस्कूलमध्ये घेतले. एकोणीसशे छत्तीस साली ते मॅट्रिक त्यावेळचे अकरावी झाले. चांगल्या रीतीने मॅट्रिक परीक्षा पास झाल्यावर घरच्या सगळ्या लोकांना आनंद झाला. गावातील लोकांना सुद्धा आनंद झाला. त्यावेळेला मॅट्रिक झालेले माझे वडील हे कुटुंबात एकमेव होते.
त्यानंतर त्यांचे चुलत भाऊ वगैरे सुद्धा मॅट्रिक झाले. माझ्या वडिलांनी मॅट्रिक झाल्यानंतर नोकरी मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, तथापि त्यांना योग्य ती मनासारखी नोकरी मिळाली नाही. दरम्यान त्यांचे माझे त्यांचे माझ्या आईशी लग्न झाले. त्या काळी जरा लहान वयातच लग्न कार्य होत असत. समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे लग्न सुरळीत पार पडले. दोन्हीकडची मंडळी अगदी आनंदात होती. आईकडील नातेवाईक विशेषतः वडील तर फार खुश होते. मुलीला चांगले स्थळ मिळाले, सोयरे चांगले मिळाले, मुलीला शिकलेला नवरा मिळाला, नशीब काढलं पूर्ण, आणखी काय पाहिजे असे ते म्हणायचे. लग्न होऊन माझी आई नांदायला आले. जाण्यापूर्वी घर लहान असले तरी कुटुंब मात्र मोठे होते. ते माझे आजी आजोबा, चुलते, काकी, इतर नातेवाईक एकत्र मिळून राहत असत. खाणारी तोंडे अधिक होती, त्या मानाने कमावणारे हात तुकडे पडत असत. त्यातच माझ्या वडिलांना अजून नोकरी लागली नव्हती. दूध दुभत्याच्या घरगुती व्यवसाय शेतमजुरीवर कुटुंबाचे भागत नसे. खाण्यापिण्याची, कपड्याची त्याची अभाव होत असे. अशा परिस्थितीत माझी आई नांदायला आली होती. माझे वडील मनाशी विचार करून करू लागले, आपण एवढे शिकलो आहोत पण नोकरी नाही. आई वडिलांनी काबाड कष्ट करून आपल्याला शिकवले. वेळ प्रसंगी उपाशी राहून त्यांच्या घरातला घास आपल्याला भरवला. स्वतः जुने पाणी कपडे फाटके नेसून आपल्याला नवे कोरे कपडे घालायला दिले. कशाची कमतरता भासू दिली नाही. आपण शिकावे, नोकरी करावी, मोठे व्हावे अशी त्यांची मनोमन इच्छा होती. आता आपले लग्न झाले, पत्नी घरी नांदायला आली. प्रत्येक नवविवाहित स्त्रीच्या सुखसंसाराचे स्वप्न बघत असते. आपण मात्र नोकरी अभावी आपल्या आईवडिलांना इच्छा, आकांक्षा, पत्नीचे सुख, संसाराचे स्वप्न पुरे करू शकत नाही. मग शिकून आपला काय उपयोग असे विचार त्यांच्या मनात रात्रंदिवस सारखे घोळत असते. अनेक चिंता त्यांना भेडसावत होत्या. असंख्य प्रश्नांनी त्यांचे मन ग्रासले होते. काय काय त्यांना सुचत नव्हते. त्यामुळे ते सतत मानसिक तणावाखाली राहत असत. असे असले तरी आपल्या मनातील दुःख वेदना ते इतरांना कळू देत नसत. पुढे असेच काही दिवस मानसिक वेदना परिस्थितीत गेले. पण अशा परिस्थितीत त्यांनी आपले मनोधैर्य खचू दिले नाही. त्यांच्या पुढे एक विशिष्ट ध्येय होते. त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची पोहोचण्याची मनातील जिद्द त्यांनी सोडली नाही. ते धैर्यशील होते. त्यांच्या अंगी प्रचंड जिद्द आणि चिकाटी होती. परिस्थितीला शरण जाणे त्यांच्या स्वभावात नव्हते. समोर आलेल्या कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याची त्यांची लढाऊ वृत्ती होती. कठोर परिश्रम करण्याची त्यांच्यामध्ये शारीरिक आणि मानसिक क्षमता होती. जीवन हा तर ऊन सावलीचा एक अजब खेळ होय. कधी ऊन तर कधी सावली हे चालूच राहणार आहे. जीवनात दुःख संकट येणारच. ही एक ही तर एक स्वाभाविक गोष्ट आहे. पण आपल्या कर्तृत्वाने त्यावर मात करून त्याचे निवारण कर करता येते हेही केवळ सत्य आहे. कुठलेही काम लहान किंवा मोठे नसते. तथापि जे काम आपण हाती घेतले घेतलेले असते ते निष्ठेने करून पूर्णत्वास न्यावे असे माझ्या वडिलांनी वडिलांचे जीवनाविषयी विचार होते. या विचारातून पुढे त्यांनी एखादी चांगली नोकरी मिळेपर्यंत शेतमजुरी काम करण्याचे ठरवले. प्रत्यक्षात मजुरी करू लागले तेव्हा माझी आई खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी राहिली. कमरेला पदर खोचून ती त्यांच्या बरोबरीने काम करू लागली. पडत्या काळात तिने त्यांना समर्थ समर्थन पण दिले समर्थपणे साथ दिली. पती पत्नी घर घरसंसाराची दोन चाके असतात असे म्हटले जाते, ते खरेच आहे. त्यांच्या अंगभूत परिश्रमातून त्यांच्या अंगमूळ परिश्रमातून घराच्या आर्थिक परिस्थितीत थोडीफार सुधारणा झाली. संसाराची गाडी रुळावर येण्यास मदत झाली. असे असले तरी माझ्या वडिलांच्या समोर अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला नोकरीचा प्रश्न मात्र सुटला नव्हता. ते नोकरीसाठी सारखे धडपडत होते, जीवापाड प्रयत्न करत होते. म्हणून ते कधीतरी कधी घरी कधी बाहेर नोकरीच्या शोधात फिरत असायचे.
दरम्यानच्या काळात दुसरे जागतिक महायुद्ध सुरू झाले. सरकारने सैन्यदलामध्ये मोठ्या प्रमाणात भरती करण्याची योजना आखली. गावोगावी सैन्य भरतीचे काम सुरू झाले. त्यावेळी माझ्या वडिलांसाठी आयती संधी चालून आली. त्या संधीचा फायदा घेऊन एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये माझ्या वडिलांनी सैन्यामध्ये भरती होण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार एकोणीसशे चाळीस बेचाळीस साली ते त्यावेळच्या ब्रिटिश सरकारच्या भारतीय भारतीय फौजेमध्ये दाखल झाले. जागतिक महायुद्धाच्या काळात ते सिंगापूर येथे कर्तव्यावर होते. मॅट्रिक असल्यामुळे कोरलेले असून ते मेडल आम्ही आजवर जतन करून ठेवले आहे. ते पाहून भूतकाळातील आठवणी जाग्या होतात. त्यांच्याकडे याबद्दल अभिमान वाटतो, प्रेरणा मिळत राहते. त्या काळी परिस्थिती प्रतिकूल असतानाही त्यावर मात करून त्यांनी केलेला संघर्ष साक्षात डोळ्यापुढे उभा राहतो. माझे वडील मिलिटरीत गेल्यामुळे माझ्या आईच्या नावाने त्यांची दरमहा मनी ऑर्डर येत असे. त्यावर आमचे बरेच चालत असे. जानेफळ जानेफळमध्ये मी आणि मी आणि माझी आई राहत होतो. तसेच माझे काका आणि त्यांचे कुटुंब आम्ही एकत्र राहत होतो. तिथे माझे काका गंगारामजी गवई हे शाळेत इंग्रजी शिक्षक होते. तिथे सातवीपर्यंत शाळा होती. त्यावेळेला पाचवी पासून इंग्रजी हा विषय असायचा. तिथे इंग्रजी शिकवण्यासाठी इंग्लिश शिक्षक असायचे. माझे काका तिथे इंग्लिश शिक्षक होते. माझे काका सुद्धा पूर्वीचे मॅट्रिक पास असल्यामुळे ते स्पष्ट आणि छान इंग्रजी बोलायचे. ती त्या शाळेत असल्यामुळे मला शाळेत घालण्याचे ठरले. माझे वडील बाहेर होते. मला काकाच घेऊन गेले आणि शाळेत माझे नाव टाकले. मी हळूहळू चालत तिथल्या त्या गावाबाहेरच्या शाळेमध्ये जात असे. अशा रीतीने मी तिथे पहिलीची परीक्षा दिली. दरम्यान एकोणीसशे पंचेचाळीस साली युद्ध संपले आणि त्यावेळी पूर्वी सैन्यात भरती केलेल्या सैनिकांना सैन्यातून कमी करण्यात आले. त्यात माझ्या वडिलांचा पण समावेश होता. त्यांची नोकरी गेली. पुन्हा त्यांच्या बेकारीचे संकट आले. ते जानेफळ येथे परत आले. तिथे माझ्या वडिलांचे घर नव्हते, कारण मॅट्रिक झाल्यानंतर नोकरीच्या निमित्ताने ते बाहेर गेलेले होते. त्यामुळे इतर भावांच्या वाट्यामध्ये त्यांना हिस्सा मिळाला नाही व त्यांनी तो घेतला पण नाही. म्हणून त्यांनी मेहकर येथे स्वतःचे घर बांधण्याचे ठरवून टाकले होते. त्यावेळेस त्यांनी मेहकरला नोकरी असल्यामुळे नोकरी असल्यामुळे मेहकरला घर बांधले. जानेफळला माझ्या आजोबाचे घर होते. तिथे त्यांचे दोन भाऊ राहत होते. त्यांच्या मोठ्या भावाचे नाव धोंडोजी व लहान भावाचे नाव विठ्ठल होते. माझ्या आजोबाच्या घराच्या तीन भावा भावांमध्ये वाटणी झाल्या, परंतु ते नोकरी निमित्ताने बाहेर असल्या राहत असल्यामुळे त्यांच्या हिश्श्याची घरा हिश्श्याची घराची जमीन त्या दोन भावांना देऊन टाकली. त्या ठिकाणी अजूनही त्यांची मुले राहतात. आमचे वडील लक्ष्मण ठकूजी गवई, त्यांना आम्ही भाऊ म्हणायचो. आमची आई तुळसाबाई, तिला आम्ही बाई म्हणायचो. आता आईऐवजी तिला बाई आम्ही बाई असे का म्हणायचो? त्याचे कारण असे की आमची आई तिच्या बहिणीने सर्वात थोरली होती. त्यामुळे तिच्या सर्व धाकट्या बहिणी तिला बाई म्हणायच्या. मग त्यांचे पाहून आम्ही पण तसे म्हणायला लागलो. आम्ही त्यावेळी लहान होतो. लहान मोठ्याचे अनुकरण करत असत करत असत. दुसरे असे की आमची आई जुन्या वडिलांची होती. त्या काळी खेडेगावात ग्रामदेवतेची मरीआई, साळकाई, माळकाई अशी नावे प्रचलित होती. आमच्या आईला आई या शब्दात आणि त्या देवी देवतांच्या नावात साधर्म्य वाटायचे. त्यामुळे तिला आई म्हणण्याने आवडत नसे.
आमच्या भाऊच्या बाबतीत तसे झाले. आमचे वडील त्यांच्या भावामध्ये सर्वात मोठे, त्यामुळे त्यांचे सर्व लहान भाऊ त्यांना आदराने भाऊ असे म्हणायचे. म्हणून आम्ही पण त्यांच्या त्यांना तसेच म्हणायचो. अशा प्रकारे आई बाबा राहिले राहिले बाजूला आणि बाई भाऊ बसले पूजेला, अशी गत झाली. बरं ते काही एवढं थांबलं नाही, तर घरचे बाहेरचे जवळचे सर्व दूरचे नाते सोयरे रावे गावगावचे पाहुणे पाहुणे रावळे यांच्यामध्ये आमचे बाई भाऊ फेमस झाले. आजच्या शब्दात सांगायचे तर सेलिब्रिटी झाले. अनेक मुलांना त्यांची नावे खरी नावे माहीत नाही. एवढेच काय तर आमच्या मुलामुलींना नातवांना सुद्धा ती ठाऊक नसावी. भाऊ बाई भाऊ बाई एवढेच त्यांना ठाऊक आहे. आज आमचे भाऊ बाई हयात नाही, ते दूर अनंतात विलीन झाले. आमच्यासाठी ते हे विश्व उजाड झाले. असे असले तरी आमच्या भविष्यात ते निरंतर वास करतात. आजही त्यांच्या आठवणी मनात ताज्या आहेत. आम्ही एकूण सात सख्खी भावंड, चार भाऊ आणि तीन बहिणी. अनुक्रमे वसंत, तुकाराम, चंद्रप्रभा म्हणजे बेबी, शोभा, सुभाष, पुष्पा आणि किशोर. आता चंद्रप्रभा पाठोपाठ सुभाष, पुष्पा, किशोर काळाच्या काळोखात या जगातून कायमचे येऊन गेले. कुटुंबात मोठी पोकळी निर्माण झाली, ती कदापि भरून निघणार नाही. एका कुशीतील एका रक्ताची भावंड जेव्हा आपल्यापासून कायमची परांगत होतात तेव्हा ते दुःख कसे पेलावे? दुःखांचा भार सोसत जीवन जगावे कसं? केवळ केवळ एवढेच आपल्या प्रार्थनात असते. आमचे एकूण चौदा चुलत भाऊ. सख्खे चुलत असे आम्ही कधी मानले नाही. सख्खे काय आमचे चुलत का, शेवटी भाऊच ना, भाऊच ना आम्ही. आज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरी राहत असलो तरी आमचे कुटुंब मात्र एक, एक आहे. आम्ही आता आजी आजोबा झालो आहोत. आमची मुले सुद्धा आई बाबा झाली आहेत. घरी अंगणी नातवंडे पतोंडे खेळतात. कुटुंबाचा विस्तार झाला. आज मी तिला श्रीकृष्ण कुटुंबीय आहेत. गंमत म्हणून सांगायचे झाल्यास आमची गवई अँड ब्रदर्स फॅमिली किंवा गवई लिमिटेड कंपनी झाली आहे. नात्यागोत्यांची गुंफण घट्ट आहे. यातील माया, प्रेम, आपुलकी मिळते. थोडक्यात सांगायचे तर ही सारी एका धाग्यात उरलेली फुले आहेत. असे आमचे सख्खी कुटुंब असे आमचे सख्खी सुखी कुटुंब आहे. कुटुंबात कुटुंबातून समाज घडतो, समाजातून देश घडतो, देशातून विश्व घडते. विश्व कुटुंब ही संकल्पना एकूणच साकारली आहे. ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली तर मानवजातीचे किती कल्याण होईल मानव समाजाचे, असे माझे विचार आहे. तर मित्रांनो, पाषाणातील झरा या स्वकथनाचा पहिला भाग संपलेला आहे. दुसरा भाग आपण उद्या पाहणार आहोत. धन्यवाद.